तर मग फायनली salaar मूवीचा ट्रेलर झाले रिलीज आणि या पूर्ण ट्रेलरची थीम एकदम डार्क आहे, ॲज लाईक KGF सारखी, फक्त एका व्यक्तीच्या व्यतिरिक्त, ती म्हणजे श्रुती हसन.
यार, ये कितनी औसम है यार.
ही पण मला तोपर्यंत ब्राईट वाटली जोपर्यंत ती हा डायलॉग बोलत नाही.
Wait, wait, wait. I need a drink. दारू है क्या? दारू है क्या?
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या filmy Maharashtra चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहे अशा एका मूवीचा ट्रेलरचा रिव्ह्यू. मूवीच्या डायरेक्टरने एक अशी मूवी काढलेली आहे ज्याने एका काळात सगळे रेकॉर्ड ब्रेक केले होते आणि या मूवीमध्ये एक असा एक ऍक्टर आहे ज्याने एक काळ सगळा गाजवला होता, म्हणजेच प्रभास. याने एका काळात बॉक्स ऑफिसला पैसे छापायची मशीन बनवली होती आणि पूर्ण ट्रेलर हे मास ऍक्शन सोबत जबरदस्त सीन सोबत शूट केलेले आहे.
सिर्फ गेट पर नहीं, पूरे।
सूत्रांच्या आधारे या मूवीमध्ये प्रभासचा डबल रोल पण दाखवण्यात येत आहे. ट्रेलर वरून तरी स्टोरी आपल्याला लक्षात येत नाही, पण ट्रेलर वरून आपण एवढं नक्कीच सांगू शकतो की जसं KGF मध्ये कोलार गोल्ड फील्ड होती, तसंच या मूवीमध्ये खालसार हे एक साम्राज्य दाखवलेले आहे ज्याच्या अवतीभोवती या मूवीची स्टोरी फिरणार आहे. आणि ट्रेलरच्या एंडला या मूवीचं टायटल अनाऊन्स होतं ज्यात लिहिलेलं असतं Salaar part 1 case fire. यावरून हे तरी कन्फर्म होतं की ही मूवी दोन पार्ट मध्ये येणार आहे. दिवसेंदिवस एक चांगला कंटेंट करायचा प्रयत्न मी पण करत आहे. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. प्लीज सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.